सहकार शिरोमणी परिवाराचे नेते कल्याणराव काळे यांचे राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्यासाठी आग्रही भूमिका घ्या असे समर्थकांचे सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांच्याशी पंधरा गावातील काळे समर्थकांची मागणी. शेकडो वाहनांचा ताफा घेत समर्थकांच्या भावना शहाजीबापू पाटील यांना सांगितल्या गेल्या.
विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त बारा जागांच्या हालचाली सुरू आहेत. राज्यपालांकडून लवकरच पुढील दहा पंधरा दिवसामध्ये त्या नियुक्तीची घोषणा होणार आहे. या पार्श्वभूमीवर पंढरपूर तालुक्यातील नेते, विविध शिक्षण संस्था, सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले, सा सामुदायिक विवाह सोहळे याबरोबर इतर अनेकही विधायक उपक्रम कल्याणराव काळे यांनी राबवलेले आहेत. हे उपक्रम लक्षात घेत, त्यांचं समाजकार्य लक्षात घेत त्यांना विधान परिषदेवर संधी मिळावी राज्यपाल नियुक्त या कोट्यातून, अशी मागणी करण्यासाठी तुम्ही इथं आले समर्थक, काय सांगाल याबाबत?
हो, आज आपल्या पंढरपूर तालुक्याचा चार विभागात आपण विभागणी झाली, चार मतदारसंघात. प्रत्येक मतदारसंघातील जो आता विद्यमान आमदार आहे त्या विद्यमान आमदाराकडे आम्ही विठ्ठल परिवाराच्या वतीनं एकत्रित त्या त्या मतदारसंघातील गावाची लोकं जाऊन मागणी करणार आहेत की त्यांनी कल्याणराव काळेंची विधान परिषदेच्या ज्या बारा जागा भरल्या जाणार आहेत राज्यपाल नियुक्त, त्यात त्यांनी शिफारस करावी. कारण आत्तापर्यंत कल्याणराव काळे असतील, विठ्ठल परिवार असेल, त्यांनी प्रत्येक आमदारांना निवडून देण्यात सिंहाचा वाटा उचललेला आहे. कधीही कुठल्याही राजकीय अपेक्षा न करता त्यांनी प्रत्येक आमदाराला निवडून देण्यात मदत केली आहे. आज त्या आमदारांची आता वेळ आली की त्यांनी कल्याणराव काळेंना पाठिंबा दिला पाहिजे विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी.
राज्यपाल नियुक्त ज्या बारा जागांची निवड होणार आहे त्याच्यामध्ये सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या किंवा समाजकार्याचा बॅकग्राऊंड असलेल्या व्यक्तीला संधी दिली जाते. कल्याणराव काळे या निकषास पात्र आहेत असं म्हटलं जातं. काय सांगाल तुम्ही यावर?
शंभर टक्के आहेत. शं चेअरमन साहेब शंभर टक्के पात्र आहेत. सामुदायिक विवाह सोहळा असेल, आरोग्य आरोग्याच्या बाबतीतल्या स्कीम राबवण्याच्या बाबतीत असो, प्रत्येक बाबतीत पंढरपूर तालुक्यात सगळ्यात जास्त समाजसेवेचं काम करणारा एकमेव व्यक्ती असेल तर तो कल्याणराव काळे आहेत.
शिक्षण संस्थांच्या माध्यमातूनही त्यांनी काम केलेलं सांगितलं.
कल्याणराव काळे एवढं कोणाचंही दुसरं हो, शा शैक्षणिक ह्याच्या संस्थांच्या बाबतीत त्यांचं काम आहे, आरोग्याच्या बाबतीत काम आहे. जनकल्याण हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी रुग्णसेवा केलेली आहे भरपूर प्रमाणात, कोरोना असो आणि सध्या पण चालू आहे.
आज तुम्ही सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार शहाजीबापू पाटील यांची भेट घेतली आहे.
सोळा अडीच हजार आहे.
तुमच्या समवेत या तालुक्यातील विठ्ठल परिवारातील तसेच कल्याणराव काळे यांचे खंदे समर्थक असलेले अनेक संस्थांचे संचालक, विविध गाव पुढारी सगळे सोबत आहेत. भल्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं आलात.
शहाजी बापूंना भेटलात तुम्ही, त्यांना काय सांगितलं, काय मागणी केली त्यांच्याकडे?
आपल्या पंढरपूर तालुक्यातील जी चौदा गाव आहेत त्या प्रत्येक गावातील सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, कल्याणराव काळे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा सामान्य कार्यकर्ता, सगळ्यांचं सगळ्यांनी मिळून आज शहाजीबापू पाटलांची आज भेट घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही साकडं घातलं की तुम्ही ठामपणे चेअरमन साहेबांची बाजू मांडली पाहिजे आणि त्यांची शिफारस केली पाहिजे. आणि बापूंनी पण त्याला दुजोरा दिलेला आहे की मी शंभर टक्के चेअरमन साहेबाचं शिफारस शंभर टक्के जेवढ्या जेवढा जोर लावून करता येईल मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून असून अजितदादाच्या माध्यमातून मी शंभर टक्के चेअरमन साहेबासाठी प्रयत्न करीन असा शब्द आम्हाला बापूंनी दिलेला आहे.
या ठिकाणी तुम्ही शहाजी बापूंची भेट घेतली आहे, तुमच्या विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांच्याकडे काय मागणी केली?
हो, आम्ही पंढरपूर तालुक्यातील हे चौदा सोळा गावं इकडं विधान सांगोला विधानसभेला जोडलेले आहेत. मग आम्ही तीन पंचवार्षिक झालं बापूंच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. नशिबाने ह्या वेळेला ते आमचे आमदार झालेले आहेत आणि सत्तेतही सहभागी आहेत. त्यामुळं आमची मागणी बापूंना आम्ही ठामपणे मागितली की बाबा आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, तसंच तुम्ही आमच्याही नेत्यांची शिफारस करण्यासाठी ठामपणे उभं राहावं, ह्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहे.
मतदारसंघ विभागणीमुळे पंढरपूर तालुक्यावर अन्याय झाला आहे अशी एक भावना तालुक्यामधून व्यक्त होत आलेली होती. आज चार तालु विधानसभा मतदारसंघात पंढरपूर तालुक्याचे तुकडे पडलेत. मग अशा वेळेला कल्याणरावांना विधान परिषदेवर संधी मिळाली तर पंढरपूर तालुक्यातील शहरातील अनेक विकास कामांना तसेच निरनिराळ्या विधान परिषदेच्या सदस्यत्वाच्या माध्यमातून ते विविध रखडलेल्या प्रश्नांना वाचा फोडतील अशी तुमची भावना आहे का?
योग्यच आहे, कारण पंढरपूर तालुका चार विधानसभा मतदारसंघात विभागलेला आहे. स्थानिक म्हणून आमदार पंढरपूर तालुक्याचा आमदारच नाही कोण स्थानिक, त्यामुळं ह्या चौघांच्या हातनं राहिलेले कामं चेअरमन साहेब करणारच, त्यात काय वादच नाही ना. तालुक्याला जे नेतृत्व पाहिजे प्रॉपर तालुक्यातलं ते चेअरमनशिवाय कोण नाही. त्यामुळं विधान
आज आपण आज आपण शहाजी बापूंना भेटलेत, आणखी कोणाकोणाच्या भेटी घेणार आहे आणि वरिष्ठ पातळीवर कशा पद्धतीने तुमच्या परिवाराकडून हा पाठपुरावा केला जाणार?
आता आम्ही बापूंची जशी भेट घेतली आहे, हे सांगोला विधानसभा मतदारसंघातील जी गावं आहे ती, तसंच माढा विधानसभा मतदारसंघातली ते आमचे कार्यकर्ते बबनदादांना भेटणार आहेत. त्याचप्रमाणे मोहोळ तालुक्याला जी सोळा गावं जोडलेले आहेत ते बी यशवंत त्यांना, यशवंत माने आमदार आहेत मोहोळचे, त्यांनाही भेटणार. आणि पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार आमचे समाधानदादा आवताडे यांनाही भेटणार. आणि चौघाही आमदारांना आम्ही मागणी करणार, भाऊ आमच्या नेत्याची शिफारस तुम्ही करा आणि आम्ही कशात कमी नाही, ह्यासाठी आम्ही आलो सांगायला.
सांगोला तालुक्यात जे चौदा पंधरा आमचे भाळवणी गावाचे भाळवणी गटाचे विधानसभा मतदारसंघात चालू समावेश आहे. आज विठ्ठल परिवाराचे नेते माननीय कल्याणराव काळेसाहेब यांचे यांना राज्यपाल कोट्यातून आमदारकीची शिफारस करण्यासाठी सांगोला तालुक्याचे आमदार माननीय शहाजीबापू पाटील साहेब यांच्या आम्ही घरी आलेलो आहे. खरं तर पूर्वीपासून कैलासवासी वसंतदादा काळेसाहेबांपासून स्वर्गीय भारतनाना भालकेसाहेब यांनी विठ्ठल परिवाराने जी चार विधानसभा मतदारसंघात ताकद दिली, खरं तर आमच्या तालुक्यानं प्रत्येक वेळा लोकांना धान्य वाटायचं काम केलं. आज आमच्या वेळ पेरलेल्यातनं बी मागायची वेळ आलेली आहे. आज आम्ही चौदा पंधरा गावातून जी सारे ज्येष्ठ ज्येष्ठ मान्यवर आहे तर नागरिक आलेलो आहे. केवळ शहाजी बापूंनी माननीय का काळेसाहेबांची शिफारस राज्यपाल कोट्यातून करावी यासाठी आम्ही सर्वजण इथं उप आलेलो आहे. बापूंची आमची भेट झालेली आहे. बापूंनी सांगितलं आहे बारा जाग्यातून ज्या तिन्ही पक्षांना जागा वाटून जातील बापू प्रयत्न करतो म्हणलेत.